कोल्हापूरच्या राधानगरी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे माजी जिल्हाध्यक्ष ए वाय. पाटील हे पुन्हा पक्षात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आता जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरत त्यांनी मोठं पाऊल उचललं, पण मतदारांनी त्यांना स्वीकारलं नाही. पराभवाच्या खोल गर्तेत अडकलेले ए वाय. पाटील यांची आजपर्यंत धडपड सुरू आहे आणि त्यांना आधार हवा आहे पक्षाचा आणि कार्यकर्त्यांचा. मिळालेल्या माहितीनुसार गोकुळ दूध संघ आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या आगामी निवडणुकीसाठीचं राजकारण लक्षात घेता ए वाय. पाटील यांनी पुन्हा घर वापसीचा रस्ता निवडल्याची चर्चा आता सुरू आहे. तशी त्यांनी तयारी देखील सुरू केली असल्याची माहिती समोर येते. पण त्यांच्या वाटेत मोठा अडथळा ठरतो आहे तो म्हणजे माजी आमदार के.पी. पाटील. मेहुणा पाहुण्यांचं राजकारण. के.पी. पाटील यांनी थेट विरोध दर्शवला असून त्यांच्या गटातील कार्यकर्ते देखील या निर्णयावरून नाराज असल्याची चर्चा आहे. आणि हे नाराजीचं वादळ एवढं मोठं आहे की के.पी. पाटील यांच्या शिष्टमंडळानं थेट मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेतली आणि ए वाय. पाटील यांच्या प्रवेशाविरोधात थेट भूमिका त्यांना सांगून टाकली. ए वाय. पाटील यांची महत्वाकांक्षा अद्याप लपून राहिलेली नाही. जिल्हा बँकेचं नेतृत्व आणि विधानसभेत धडक हे त्यांचं स्वप्न, पण त्यांना सतत बाजूला ठेवण्यात आल्याची खंत त्यांनी खाजगीत व्यक्त केली. आपल्या यशासाठी त्यांनी गतवेळी अपक्ष देखील लढा दिला, पण मताधिक्य अपुरं पडलं आणि गट सांभाळण्याची जबाबदारी आता त्यांच्यावर येऊन ठेपली. दरम्यान के.पी. पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची उमेदवारी घेतली, पण त्यांनाही मतदारांनी नाकारलं. त्यांचे बहुतांश कार्यकर्ते अजूनही हसन मुश्रीफ यांच्या पाठीमागे आहेत. के.पी. पाटील यांची ही भूमिका स्पष्ट आहे. मात्र आजच्या घडीला जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात केंद्रबिंदू ठरत आहेत ते ए वाय. पाटील. राजकीय संघर्ष, अपमान, अपयश आणि आता पुन्हा संधी निवडण्यासाठी ते धडपडतायत. त्यांची धडपड पुन्हा एकदा चर्चेत आले. पण राष्ट्रवादीत पुन्हा प्रवेश होणार की नाही हे आता सांगता येणार नाही, कारण घर वापसीसाठी त्यांना पहिला मेहुण्या पाहुण्यांचा संवाद सुधारावा लागेल अथवा बंडखोरीचा मार्ग निवडावा लागेल. दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांची मनधरणी करणं त्यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे आणि कोण किती त्यांच्या मागे उभं राहतं यावर पुढच्या गोष्टी त्यांच्या अवलंबून आहेत. तर ए वाय. पाटील पुन्हा घरवापसी करणार का की पुन्हा अपक्ष म्हणून नवा राजकीय डाव खेळणार? उत्तर मला देता येणार नाही, मात्र येणारा काळ निश्चित देईल. काय करायला पाहिजे? वारंवार हुलकावणी देणाऱ्या अपयशाला टाळण्यासाठी ए वाय. पाटलांना काय करावं लागेल? राधानगरीत काय समीकरण करावे लागतील? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.